तुम्ही आपला आहे आपला असं पोट भरतावले काही बी असं उद्योग करून.
आमची नाही पोट भरायला. मला एकशे दहा एकर जमीन आहे, मी भिकार चोट नाही. लोक आणि चार लोक माझी सर्व्हिसले आहेत.
आ, मग आहे पण तरी मग असं काय वागता ना असं? आपण काय वागता असं मग ना?
मग वाटतं काय तुम्ही चुकीचे आहे. जे चांगलं काम आहे त्याला चांगलंच म्हणायचं,
अहो एवढी एकशे दहा एकर जमीन आहे तर असं का वागता?
चांगल्या पद्धतीने वागलं पाहिजे. चार लोक सर्व्हिस करतात नाही का? मी काय असं भिकार चोट नाही लोकांना.
आता चार लोक करू नाही तर पन्नास लोक करू, पण तुम्ही वागता ना तसं. हे बघ खडी आली वर.
नाही नाही, आम्ही नाही वागती वागती नाही. मला काम ते दर्जेदार आहे, ते मी दर्जेदारच म्हणणार.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे दर्जेदार आहे.
हा आहे आहे दर्जेदार आहे.
हे खडवाळ गार
हा आहे आहे. हा खडवाळ, हा गार.
बघा हे उदाहरण आहे का बघा कसे पंटर लोक हे ठेकेदार पाळतात आणि जर कुणी आलं तर त्याच्यासाठी हे करतात.
काय आपलं
हे उद्या काय बी करू शकतील. ही जी लोक आहेत ना, ही ही जी आहे ना, हे यांच्यासारखी लोक आहे ना प्रत्येक गावामध्ये हऱ्या नाऱ्या धोंड्या पांड्या अशी नाव आहेत.
ठेकेदार कर ठेकेदार नाही करते, हे बातमीदार करतात, हे उद्योग करतात, हे बातमीदार करतात.
यांचं नाव वेगळं आहे, पोपट आहेत.
असे बरेच आहेत तुमच्यासारखे पत्रकार बरेच आहेत असे उद्योग करणारे. हे आता आम्हाला आताशी शिकाय भेटलं.
हा.